भाजपा नेते जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भावी मंत्री श्री गोपीचंद पडळकर साहेबांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा शुभेच्छुक श्री अमित भाऊ घाग अध्यक्ष भारतीय जनता पार्टी रोहा तालुका श्री नरेश सुरेश कोकरे अध्यक्ष भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा रोहा तालुका सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला आहे आणि अशातच रायगड जिल्ह्यातील आदिवासी कातकरी समाज बांधव सुद्धा आरक्षणाच्या मुद्द्यावरती जागरूक राहून लढा उभारत आहेत आज रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती तथा शिवसेना नेते दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांच्या नेतृत्वात आरक्षण बचावासाठी अलिबागच्या रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावरती विराट मोर्चा काढण्यात आलेला होता यावेळी अनुसूचित जमाती प्रवर्गात बंजारा वंजारी धनगर किंवा अन्य समाजाचा समावेश करू नये आणि अनुसूचित जमाती प्रवर्गात सध्या समाविष्ट असलेल्या जाती जमाती या व्यतिरिक्त अन्य कोणत्याही जाती जमाती व्यतिरिक्त कुठल्याही जाती जमातींना आरक्षण देऊ नये अन्यथा राज्यव्यापी मोर्चा काढणार असा इशारा दिलीप भोईर यांनी दिला तर आरक्षणाच्या मुद्द्यावर आज जो संपूर्ण रायगड जिल्ह्यातील आदिवासी बांधव जे आहेत ते एकवटलेले आहेत विराट असा मोर्चा आपल्या नेतृत्वाखाली काढला काय नेमक्या मागण्या आहेत आज आमचा कोळीवाजी कोळी आदिवासी ठाकूर समाज तातकरी समाज एकत्रित जे महाराष्ट्रात पाहतोय आम्ही ते धनगर समाज असेल किंवा बंजारी समाज असेल आम्हाला दिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मक सात टक्के आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये घुसखोरी पा करू पाहतो आहे यासाठी आज आमचा सर्व आदिवासी बांधव आणि सर्वच कोळी समाज किंवा ठाकूर समाज एकत्रित रस्त्यावरती उतरलेला आहे भविष्याच्या काळात आपल्या आंदोलनाची रणनीती काय असणार आहे आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे कारण पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहत असताना कुठेतरी राजकीय लोकांनी आपली पोळी भाजण्यासाठी जर त्यांना दुजोरा देत असतील आणि जर तशा पद्धतीने जर केंद्र सरकार किंवा के राज्य सरकार आम्हाला दिलेलं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये जर कोणाला जर घुसखोरी करून पाहत असेल तर आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा उग्र आणि तीव्र पद्धतीचं आंदोलन असणार आहे